ला वाळूवाल्याकडून हप्ते घेण्यासाठी किंवा रात्री 2-2 वाजता जाऊन वाळूचे त्या गाड्या पकडायचा अधिकार आहे, तिथं पैसे घ्यायचा अधिकार आहे, पण आम्हा निष्पाप शेतकऱ्यांना, निष्पाप आमची बैल या ठिकाणी उन्हामध्ये तापत आहेत, परंतु आम्हाला बोलण्यासाठी किंवा आमचं मनोगत.
मित्र हो, प्रशासनाला सुद्धा सांगायचं आहे की जोंधळे मॅडम, तहसीलदार मॅडम जे आहेत मंठा तालुक्याच्या, यांच्यावरती असे घातक आरोप हे इथलच्या शेतकऱ्यांनी केलेले आहेत. बघा, रात्री अपरात्री 2-2 वाजता, 3-3 वाजता हप्ते गोळा करण्यासाठी, रिक्षा गाड्या पकडण्यासाठी यांच्याकडे वेळ आहे, परंतु शेतकऱ्यासाठी यांच्याकडे वेळ नाही. शेतकऱ्याचे रस्ते दुरुस्त करण्यासाठी वेळ नाही, शेतकऱ्यांचे कामं मार्गी लावण्यासाठी या तहसीलदार मॅडमकडे वेळ नाही, असं या इथलच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. हे बघा, सगळ्या गाड्या हे मुके जनावरं घेऊन शेतकरी बांधव सगळे या ठिकाणी उपोषण करताना आपल्याला दिसत आहेत. हा गंभीर आरोप आणि शेतकऱ्याचं म्हणणं आहे, अशा तहसीलदार मॅडम आमच्या तालुक्याला नको आहेत, यांची बदली करावी किंवा यांना येथून हटवण्यात यावं. धन्यवाद. आपण बघत आहात, सध्या शेतकऱ्यांचं आंदोलन या मंठा तहसीलवरती चालू आहे. बैल सगळे उन्हामध्ये आहेत. बघा, हे मुख्य जनावर हा हेलस ते टोकवाडी जाणारा हा पांदन रस्ता, त्या पांदन रस्त्याचा मार्ग न काढल्यामुळं जोंधळे मॅडम यांच्या विरोधामध्ये शेतकरी या ठिकाणी आपण बघताय, आंदोलन करताय. आपल्या गाड्याच्या ताफ्यासह शेतकरी या ठिकाणी आलेले आपण बघू शकता. हे मुख्य जनावर आहेत. उन्हामध्ये सकाळपासून या लोकांचं इथं उपोषण चालू आहे. बघा, तरीसुद्धा ते तहसीलदार मॅडमने याची नोंद घेतलेली नाही. तर लवकरात लवकर या लोकांच्या रस्त्याची नोंद घ्यावी, अशीच आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला कळवतोय.
त्याचं जाणं येणं बंद झालेलं होतं.
धन्यवाद.
आम्हाला जर 1200 फूट 1500 फूट जर शेतामध्ये जायचं असेल गावातून तर आम्हाला किमान 5 ते 5.5 6 किलोमीटर दूरवरून जावं लागतं. म्हणून आम्ही सर्व शेतकरी एकत्र आलो, गावामध्ये एक बैठक घेतली आणि आम्ही 4 लाख रुपये लोकवर्गणी केली शेतकऱ्यांनी स्वतः. आणि या लोकवर्गणीमधून सदरील पांदन 3 किलोमीटर पांदन रस्ता करण्यासाठी आम्ही लोकवर्गणी केली आणि काही कायदेशीर बाजू होत्या त्याच्यासाठी आम्ही रीतसर 7 मार्चला एक पहिलं निवेदन तहसीलदार मंठा यांना दिलं. त्याच्यानंतर गावात काही शेतकरी अडवणूक करणार आहेत असं आमच्या लक्षात आल्यानंतर 10 तारखेला 8 तारखेला मी स्वतः तहसीलदार मॅडम मंठा जोंधळे मॅडम यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की त्या ठिकाणी काही शेतकरी अडवण्याची शक्यता आहे. म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही त्या शेतकऱ्याच्या नावासहित एक निवेदन द्या. 10 मार्चला मी दुसरं निवेदन दिलं, त्यामध्ये जे अडवणूक करणारे शेतकरी आहेत त्यांची नावं सुद्धा टाकली आणि मॅडमनं सांगितलं की आपण रीतसर त्यांच्या विरोधात कारवाई करूया. परंतु 7 एप्रिल पर्यंत त्या ठिकाणी कोणताही निर्णय तहसीलदार मॅडम यांनी घेतला नाही. यापूर्वी एकदा आम्ही 7 तारखेला निवेदन दिल्यानंतर मंडल अधिकारी आणि तलाठी त्या ठिकाणी स्थळ पाहणी करण्यासाठी आले, परंतु त्यांनी त्या ठिकाणी अहवाल सादर केला नाही. कुठंतरी पाणी मुरतंय. ज्या तहसीलदार मॅडम आम्हाला उद्घाटनासाठी येण्यासाठी तयार झाल्या होत्या आमच्या विषयावर त्या पॉझिटिव्ह होत्या, परंतु काही दिवसानं काय घडलं माहीत नाही, परंतु शेतकरी त्या ठिकाणी आम्हा शेतकऱ्यांना तहसीलदार मॅडम सहकार्य करीत नाही. पांदन रस्ता करणे हा माझ्या अधिकारामध्ये विषय नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, यांनी पांदन रस्त्यासंबंधी एक कठोर भूमिका घेतलेली आहे आणि त्यांच्या त्या भूमिकेला मंठ्याच्या तहसीलदार जोंधळे मॅडम ह्या हरताळ फासत आहेत की केराची टोपली दाखवत आहेत. म्हणून मी 7 तारखेला, 7 एप्रिलला त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की मॅडम, पावसाळा जवळ येत आहे, आम्हाला तुम्ही तात्काळ परवानगी द्या आणि तुमच्या हातानं तिथं नारळ फोडा, कामाचं उद्घाटन करूया. परंतु मॅडम त्या दिवशी मला म्हणल्या की ते काम माझ्या अधिकारात येत नाही, मी काहीही करू शकत नाही. म्हणून मी त्या ठिकाणी महसूल मंत्री बावनकुळे यांचे PA Gangurde साहेब यांना बोललो, त्यानंतर पांचाळ साहेब जिल्हाधिकारी यांना बोललो. 8 तारखेला मी स्वतः पांचाळ साहेबाची जाऊन ऑफिसमध्ये जाऊन भेट घेतली. त्यांनी मला RDC Mahadik साहेब यांच्याकडे जाण्याचं सांगितलं. मी महाडिक साहेबाची भेट घेतली RDCची. त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी तहसीलदारला एक पत्र काढलं, जिल्हा भूमिलेख अधिकारी त्यांना एक पत्र काढलं, पोलीस अधीक्षक जालना यांना एक पत्र काढलं आणि आज या ठिकाणी आम्ही उपोषणाचा इशारा दिला होता की आम्ही 15 तारखेला आमचा प्रश्न जर तुम्ही नाही हाताळला तर या ठिकाणी आमच्या गाडी बैल गुरा ढोरासह उपोषणाला बसू. आज या ठिकाणी आम्ही 15-20 गाडी बैलासहित या ठिकाणी बसलेलो आहोत. ज्या बैलांना आम्ही आमच्या पोटच्या लेकरापेक्षा जास्त जीव लावतो, जास्त सांभाळतो, ते बैल आज आमचे या ठिकाणी उन्हामध्ये तपत आहेत. परंतु तहसीलदार मॅडमला आज इथं आम्ही त्यांच्या कार्यालयासमोर बसलेलो असताना आमच्याकडे येऊन आमची मागणी काय आहे हे विचारायला त्यांच्याकडे वेळ नाही. आम्हाला कोणाचा तरी फोन येतो की तहसीलदार मॅडम म्हणतात की हे माझ्या अधिकारात नाही. पांदन रस्ता अडवलेला पांदन रस्ता त्याच्यावरील अतिक्रमण काढण्याचं जर तहसीलदारच्या अधिकारात नाही तर असा तहसीलदार, अशी तहसीलदार आम्हाला चालत नाही. या तुमच्या माध्यमातून मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील किंवा जिल्हाधिकारी असतील यांना विनंती करतो की अशा शेतकऱ्यांची अडवणूक करणाऱ्या तहसीलदारला या ठिकाणी ठेवू नये, त्यांची तात्काळ बदली करावी. तहसीलदार मॅडमला वाळूवाल्याकडून हप्ते घेण्यासाठी किंवा रात्री 2-2 वाजता जाऊन वाळूचे त्या गाड्या पकडायचा अधिकार आहे, तिथं पैसे घ्यायचा अधिकार आहे, पण आम्हा निष्पाप शेतकऱ्यांना, निष्पाप आमची बैलं या ठिकाणी उन्हामध्ये तापत आहेत, परंतु आम्हाला बोलण्यासाठी किंवा आमचं मनोगत, आमचे विचार, आमची मागणी जाणून घेण्यासाठी त्यांना या ठिकाणी वेळ नाही. या ठिकाणी तुमच्या माध्यमातून एकच सांगतो की आमचा रस्ता जोपर्यंत तहसीलदार मॅडम खुला करून देत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण मागे घेणार नाहीत. चाहे आमचा जीव गेला तरी चालेल किंवा आमचं ज्या बैलावर आम्ही आमच्या मुलापेक्षा जास्त प्रेम करतो ते बैलसुद्धा आमची इथं मेली तरी चालेल. आणि होणाऱ्या ज्या इथं विपरीत काही घटना घडल्या, अनर्थ घटना काही इथं घडली तर याची जबाबदारी ही मंठ्याच्या तहसीलदार सोनाली जोंधळे मॅडम यांच्यावर राहील. ही या प्रशासनाने याची नोंद घ्यावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो.